Good morning. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे आज लवकरच उठलो, 7:45 वाजता उठलो आणि डायरेक्ट गाडी पुसायला गेलो. गाडी वेगळी पुसून झाली, मग आंघोळ केली, रेडी झालो जस्ट जायसाठी गाडीवर. पण पहिला आपण आपला नाश्ता करूया. सो हे बघा, आपल्याला भाकर रेडी केली सकाळी सकाळी सरितानी लवकरच. आणि इकडे आमलेट फ्राय. सो या तुम्ही पण आता नाश्ता करायला. तोपर्यंत आपल्या सोबतच राहा. भेटू आपण पुन्हा. हे आता आहे नाक्यावर मी. बघ्या ए किधर का, ए बघ्या किधर का मांगता है तेरे को सीट? तेरे को सीट किधर का मांगता है? कौन सा सीट मांगता है तेरे को?
उल्हासनगर, बदलापूर, कर्जत, कसारा.
इब्राहिम भाई, इब्राहिम भाई, आपको किधर भरने का गाड़ी है? कॉफनेक ऐसे खांसी का दवा है सूखा, ऐसा ऊपर येलो कलर का मार्क है उसके ऊपर.
फोटो वगैरे उसका?
हाँ, रुक, दिखाता मैं. बॉटल दिखाएगा ना तो मैं समझ जाएगा तुरंत कौन सा है वो. आत्ताच घरी आलोय, वाजल्यात 10:30. बघूया काय करतात या पोरी. दीदी तर आज लवकरच उठले. दीदी.
धाव, धाव, धाव. धाव, धाव, धाव.
बघितला, ती आली लगेच धावत बघा. चांगली. पप्पा तिकडे बघा, तिला मजा आली बघा. पप्पा पप्पा तिकडे बघा, तिकडे बघा. ती बघ. म्हणा इथं बसायला ये इकडे. तेव्हा उतरली बघा, उतरली बघा, उतरली बघा. बघा, उतरली बघा. हे बघ, ही बी बघितलं, तिला सांगते नको.
ती बघ मारते बघ तिला, मारते. ए, मारू नको, मारू नको. आत्ताच रिद्धीला स्कूलला सोडून आलो. सविता बसले जेवायला, दाखवतो तुम्हाला. बघा काय जेवते, बघा आज ती काय जेवते. दिसला का? चिंबोऱ्या, चिंबोऱ्या, चिंबोऱ्या. बोला तिला सांगितलं आज बरं काहीतरी जरा अलग बनवूया, बनवू बरं काहीतरी. मग ती काल रात्री येताना घेऊन आलो, संध्याकाळी आणल्या, मग आता तिने बनवून घेतल्या. चला या जेवायला चिंबोऱ्यांची. चला आत्ता जेवण झालंय, आता वाजल्यात 1. सो आपण आता जाऊ जरा आराम करायला, भेटू आपण संध्याकाळी. चला आता निघलोय गाडीवर जायला. तेवढ्यात आपल्याला फोन आला एक की आपल्याला जायचं आहे भाडं घेऊन. कुठे चाललोय भाडं घेऊन मी तुम्हाला सांगतोच आता मी आपल्या प्रवासामध्ये. तोपर्यंत आपण आपल्या सोबतच राहा. चला नावडे फाटा, नावडे फाट्याला आपण आलोय आता. हा नावड्याचा ब्रिज आहे. पहिला नावड्याला यायचा बोला तर खालून ट्रॉफिक वगैरे असायची. सो आता इथे ट्रॉफिक वगैरे पूर्ण फ्री झाली इथली ट्रॉफिक. आता पाहू शकता तुम्ही डायरेक्ट. आता इकडनं बघा तुम्हाला ब्रिज दाखवतो, जुनावाला ब्रिज नावड्याचा, त्या साईडला जायचा रेल्वे ब्रिज क्रॉस करून. हे बघा समोर दिसतोय ना समोरचा, हा आपण नावड्याला आता आपण आता इथून चाललोय इथे कलंबोलीला चाललोय. सो दाखवतो कुठे चाललोय, कलंबोलीला कुठे जाणार आहे ते. आपल्या सोबत असेच राहा तुम्ही. बघा नजारा किती भारी आहे, सण बघा किती हे आलाय. बघा कलंबोलीच्या ब्रिजवर आहे मी आणि त्या नावड्या पाट्याच्या ब्रिजवर आहे. आणि लाईन बघा किती लागले, ट्रॉफिक फार तिथपर्यंत आहे बघा लाईन. हे बघा कमी लाईन लागले, फुल ट्रॉफिक लागले इथे. हे बघा कमी लाईन आहे इकडे, एवढी ट्रॉफिक झाले सर्व. आपण आलोय स्टाईलच्या दुकानामध्ये इकडे आपल्या मित्राला घेऊन. इकडे बघा सर्व मोठी मोठी दुकानं आहेत इकडे. स्टाईल आधी पण सर्व मोठी आहे, चांगल्या चांगल्या क्वालिटीची भेटेल तुम्हाला. हे बघा आपण कुठे आलो, Navi Mumbai marble and style दुकानामध्ये इथे कलंबोली. हा कलंबोलीचा मार्केट आहे पूर्ण. हे बघा तुम्हाला दाखव सर्वात भारी दुकान आणि हाय रेंजची यांच्याकडे सर्व पॅटर्न आहे त्याच्याकडे. इकडे बघा हा ना होम स्टोर JB, हे यांच्याकडे बघा हे सर्व टोटली इथे तर काम चालू आहे त्याचं. इकडे बघा यांच्याकडे सर्व टोटली सामान अवेलेबल आहे त्यांच्याकडे, जे पाहिजे ते तुम्हाला. स्टाईल बघा एक एक मार्बल किती मोठी मोठी आहे आणि स्टाईल सो तुम्हाला लागला तर तुम्ही पण या इकडे कलंबोलीला. आम्ही पण आलोय आमच्या मित्राला घ्यायला. चला आपण भेटूया पुढे. आपण आलोय आता कलंबोलीच्या मार्बल स्टाईलच्या दुकानामध्ये. इकडे लेफ्ट साईडला पण आणि इकडे राईट साईडला पण, दोन्ही साईडला ती दुकानं याचीच आहेत, सर्व स्टाईल लादीची मार्बलची. सो आपला मित्र गेला पुढं, तर आपण गाडी तिथंच पार्क करून, इथे जागा नव्हती यायला म्हणून आपण हे केलं आहे. सो आपण चला आता पुढे जाऊन तिथे दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही किचन हायलायटर आहे.
किचन हायलाइटर येते.
हे बघ, ही फ्लोअरसाठी घेतली त्यांनी. डिझाईन बघा. याच्यामध्ये आणखी पण पॅटर्न आहेत. एक क्रिस्टल व्हाईट होता ना, आणि एक सुपर व्हाईट होता. दोन समोरचे चॉईस केले, आणखीन ते आहेत ते तिथे. आणि एक किचनला वॉलसाठी या सिलेक्ट केले, हायलायटरसाठी.
Subway model.
Subway model आहे हा. हा सबवे मॉडेल आहे. सो बघूया, चॉईस केली आहे. हे बघा, अजून एक पॅटर्न आला बघा आपला. ही प्लेन आहे हा, प्लेन आहे, क्रिस्टल व्हाईट आहे. तो पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे इथे यांचे इथे आहे बघा सर्व पॅटर्न. सो ही समोर तर बाथ टपच आहे इथं. हा शॉवर्स आहे बेडरूम आपले बाथरूमचे लावायचे. ते बघा किती छान आहे. हे बघा, हे WC आपले इंग्लिश वेस्टर्न कमोड, एक नंबर आहे ना. हो, ते लोकांनी बघा आपल्याला इथं सँडविच मागवले बघा, आपला नाश्ता मागवले त्यांनी. सो या तुम्ही पण नाश्ता करायला.
बघूनच
सो आपण आता तिकडनं लाद्या वगैरे चॉईस करून निघालो आहे. सो रस्त्यात भेटू आपण आता कुठे जायचं पुढे अजून एक ठिकाणी. चला.
काय नाही मग
आता वाजल्या 9:30. मी आत्ताच कलंबोलीवरनं आलो. तुम्हाला सांगितलं होतं मी कलंबोलीला चाललो आहे. तर येऊन मला थोडा टाईम झाला, कारण मी बसलो टी शर्टला इस्त्री करत, कारण मी आता चाललो आहे बाहेर. तर तुम्हाला समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये मी कुठे चाललो बाहेर ते. सो आपल्याकडे बघा कोण आलंय, चिक्कू शेठ आणि जावई आल्यात. काय बोलता चिक्कू शेठ, मजेत ना?
मग त्याला लय आवडतं ना आपले ब्लॉग माझे. मग तो गेल्या गेल्या शाळेच्या पहिला ब्लॉग बघतच असतो आपला. अरे बघा बेबी लागली, मामाचा ब्लॉग लावून दे पहिला. माझे ब्लॉग तो लय क्रेज ये येडा आहे झाले माझ्या ब्लॉगला. त्याला म्हणजे मी कसं रोज कुठं ना कुठं जातो ना, ते टाकतो, तर त्याला ते बघायला लय आवडते ना चिकू. हा बघा, हा बोलतोय तो.
ए, बाबा फेवरेट आहे ना नवनाथ बाबा.
मग. चला, आपण पण आता तयारीला लागू. जरा चाललोय बाहेर, सो सांगेनच मी तुम्हाला कुठे चाललोय ते.